Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गुंगीकारक औषध आणि गोळ्या विकणाऱ्या दोघांना पकडले. स्थानिक गुन्हे शाखेने केली कारवाई. शिरपुरातील एका शैक्षणिक संस्थेतील क्लर्कचाही समावेश. गुंगीकारक औषधे आणि झोपेच्या गोळ्या विकल्या जात असल्याच्या तक्रारी अनेकदा प्राप्त होत होत्या. अखेर पोलीस प्रशासनाने यातील गांभीर्य ओळखून सापळा रचला आणि पोलिसांच्या या सापळ्यात 20 वर्षांचे दोन तरुण अलगद सापडले. त्यांच्याकडून 216 सीलबंद बाटल्या आणि झोपेच्या गोळ्यांसह 1,45,832 रुपयांचा ऐवज जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार धुळे शहरातील संतोषी माता चौकात सापळा रचण्यात आला. त्यावेळी ज्युपिटर मोपेड मोटारसायकलवर संशयितरित्या जाणाऱ्या दोघा तरुणांना पकडले असता त्यांच्याकडे गुंगीकारक औषध बाटल्यांचे 4 बॉक्स आणि गोळ्या आढळून आल्या. शिरपूर तालुक्यातील खुर्दे बुद्रुक येथील रहिवासी कल्पेश गोकुळ जगदाळे आणि अजय श्रावण कोळी अशी या दोघांची नावे आहेत. समजलेल्या माहितीनुसार शिरपुरातील किसान विद्याप्रसारक संस्थेच्या अर्थ येथील मातोश्री रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक विद्यालयातील क्लर्क महेश इशी हा या मागील सूत्रधार आहे. गुंगीकारक औषधे आणून धुळ्यात विकण्याचे काम तो गेल्या अनेक वर्षांपासून करीत असल्याचे तपासात समोर आले. या संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
LCB Dhule मार्फत आपण एक ठिकाणी ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होते याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर दोघांनी अटक केलेली आहे.
ही कारवाई अधीक्षक धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, अमित माळी, औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, प्रकाश सोनार आणि हेमंत पाटील यांनी केली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.